तर नमस्कार सांगलीकर, आज आपल्याकडे आला आहे अठराशे स्क्वेअर फीटमध्ये three B H K semi furnish flat रेंटवरती देण्यासाठी. तर लोकेशन येणार आहे कुपवाड महानगरपालिकेपासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती. तर एंट्रन्स येणार आहे पूर्वमुखी, त्याचबरोबर इकडे आहे हॉल. हॉलमध्ये तुम्हाला दोन फॅन दिलेले आहेत. तसंच इकडे येणार आहे किचन. किचनमध्ये तुम्हाला किचन ट्रॉली, त्याचबरोबर इलेक्ट्रिक चिमणी, ॲक्वा आणि इकडे दिलेला आहे स्टोरेज स्पेस. तर सुरक्षिततेच्या दृष्टीने गॅस पाईपलाईन ही तुम्हाला डायरेक्ट पार्किंगमधून वरती कनेक्शन घेतलेलं आहे. तसंच किचनला अटॅच येणार आहे डायनिंग एरिया. तसंच इकडे येणार आहे देवघर. त्याचबरोबर इकडे येणार आहे अटॅच युटिलिटी. तर इकडे येणार आहे मास्टर बेडरूम वन. यामध्ये तुम्हाला स्टोरेजसाठी जागा, त्याचबरोबर ए सी दिलेला आहे. तसंच इकडे येणार आहे अटॅच टॉयलेट अँड बाथरूम. तसंच हॉलला अटॅच इकडे येणार आहे मास्टर बेडरूम टू. तसंच इथे तुम्हाला ए सी देखील दिलेला आहे, स्टोरेजसाठी जागा आहे. तसंच इकडे आहे टॉयलेट अँड बाथरूम आणि बाथरूममध्ये तुम्हाला दिलेले आहे गिझर. तसंच इकडे येणार आहे कॉमन टॉयलेट अँड बाथरूम, इथे देखील तुम्हाला गिझर दिलेला आहे. तर इकडे येणार आहे बेडरूम नंबर तीन. त्याचबरोबर इथे तुम्हाला ए सी दिलेला आहे, त्याचबरोबर इथे फॅन देखील दिलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला लाईट बिल हे पूर्णपणे फ्री मिळणार आहे. तसंच या ठिकाणी प्रत्येक रूममध्ये ए सी, प्रत्येक रूममध्ये फॅन, तसंच तर प्रत्येक बाथरूममध्ये गिझर देखील मिळणार आहे. तसंच या ठिकाणी four wheeler parking, two wheeler parking, त्याचबरोबर किचनमध्ये इलेक्ट्रिक चिमणी देखील मिळणार आहे. तसंच या ठिकाणी तुम्हाला कॉर्पोरेशनचे पाणी हे चोवीस तास मिळणार आहे. तसंच गरम पाणी देखील इथे तुम्हाला चोवीस तास मिळणार आहे. तर रेंट आहे पंचवीस हजार आणि डिपॉझिट आहे पन्नास हजार, स्लाइटली निगोशिएबल. आणि असंच प्रॉपर्टी बघण्यासाठी आम्हाला फॉलो करा सांगली प्रॉपर्टीजला. आणि तुमची प्रॉपर्टी जर विकायची असेल किंवा रेंटवरती द्यायची असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर हा खाली दिलेला आहे. Thank you.